मित्रांनो, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अमरावती शहरातील तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला आहे. या सेल्फी पॉइंटचा जिल्हाधिकारी सौरभ कटियार व पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. अमरावती लोकसभा निवडणूक येत्या शुक्रवारी म्हणजेच दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश, प्रभागी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, महानगरपालिका आयुक्त देवीदास पवार, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, तापडिया सिटी सेंटर मॉलचे संचालक मधुकर लड्ढा, अनुपम लड्ढा, डागा समूहाचे व्यवस्थापकीय संचालक राजेश डागा आदी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.